जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. छावा चित्रपटामुळे बऱ्याच लोकांना खूप जास्त त्रास होतोय आणि हे वारंवार आपल्याला दिसून येत आहे. रोज काहीतरी कॉन्ट्रोवर्सी, रोज काहीतरी त्याच्याबद्दल बोलल्या जाते. कोणी फेक नॅरेटिव्ह सांगतंय, कोणी म्हणते ह्यांचं नाव काढा, कोणी म्हणते ते वगळा, कोणी म्हणतोय हा सीन काढा, कोणी म्हणतोय तो सीन काढा. आता संभाजी ब्रिगेड नावाची एक संघटना आहे, ती पुढे आलेली आहे आणि आपले संस्कार आहेत की कोणाच्या व्यंगावर भाष्य करू नये, कोणावर बोलू नये. पण काय करावं ना, मला म्हणजे काही लोकांच्या जीवनामध्ये इतकी नकारात्मकता असते की ती त्यांच्या थोबाडावर दिसते. हा संतोष शिंदे नावाचा हा प्राणी, याचा चेहरा बघा कसा आहे. पहिली गोष्ट, याच्यावर बोलावं का हा मोठा प्रश्न आहे. तुमचा दिवस हे खराब जाईल त्याच्यासाठी मी माफी मागतो. लोक साता जन्माचे उपाशी दिसतात. हा साता जन्माचा कॉन्स्टिट्यूशन झालेला दिसतो मला. म्हणजे माझं एक असं ऑब्झर्वेशन आहे. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे बद्धकोष्ठता, पोट साफ न होणे. आणि कायमस्वरूपी असा केकलत असतो की जसं कमोडवर बसलाय. त्याचे चेहरे, चेहरा, त्याचे हावभाव, त्याचे हातवारे आणि त्याचे विचार. बरं, त्याचे कमेंट बॉक्स म्हणजे सुद्धा शौ शौचालयच आहे. लोक तिथे जाऊन हाकतातच, दुसरं काही करत नाही. आपल्या मुलाला सुद्धा आपण तेच सांगतोय, कोशारीचं धोतर फाडायचं, लहान मुलगा आहे, त्याच्या मनात सुद्धा आपण तेच भरतो. याची याचं याच्यावर बोलायची इच्छाच नव्हती माझी, पण हे जे प्रत्येक वेळेस जे थोबाड घेऊन येतं आणि ते त्याचे एक्सप्रेशन, त्याचे हावभाव आणि असं करून तसं करू. या संतोष शिंदेला माझा थेट सवाल आहे, थेट प्रश्न आहे की आतापर्यंत त्याने जेवढे आक्षेप घेतले, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आज मी त्याला एक उदाहरण देतो. राहुल सोलापूरकरच्या याच्यावर खूप उहापोह झाला, कोश्यारींच्या याच्यावर झाला, खूप झालं. आता एक उदाहरण मी तिथं देतो की राम पूनियनी, राम पुनियानीचे एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय. खूप मजेशीर व्हिडिओ आणि असे खूप सारे व्हिडिओ आहेत आणि खूप मजेशीर आहेत. त्याच्यात राम पूनियनी म्हणते की शिवाजीने रिश्वत दी थी आणि महाराजांबद्दल बोलताना इसको वहां पे भेजना चाहता था औरंगजेब और उसने उसको ऐसा किया, इसको न उसको शिवाय महाराजांबद्दल बोलत नाही. आणि हा राम पूनियनी आणखीन एक गोष्ट बोलतोय की अगर शिवाजी को सात हजार की मनसबदारी दी जाती तो वो औरंगजेब के साथ जाते. मनसबदारी का सवाल था, बोले म्हणजे स्वराज्य विराज्य काही नव्हतं, मनसबदारीसाठी महाराज भांडत होते.
कि संभाजी जो उनका बेटा था उसको पांच हजारी का ओहदा दिया गया था और मुझे ये पांच हजारी में खड़ा कर रहे हैं, जिसमें बड़े जमींदार जागीरदार तक ही आते हैं, मैं तो राजा हूँ। तो ये उन्होंने अपने अपमान के रूप में लिया।
उनकी अपेक्षा थी कि कम से कम सात हजारी के ओहदे में उनको खड़ा करेंगे, यानी उन्हें मुगल प्रशासन से जुड़ने में कोई आपत्ति नहीं थी, पर वो एक ओहदा चाहते थे, ओहदा चाहते थे जो सम्मानजनक हो। तो खैर उन्हें ये पांच का ओहदा सम्मानजनक नहीं लगा, तो उन्होंने कोर्ट में इस यानी दरबार में ही इसका विरोध दिखाया और दरबार से बाहर जाने लगे। जब दरबार से बाहर जाने लगे तो ये बात औरंगजेब को और उनके जो दरबारी थे उनको लगा कि ये हमारा अपमान हो रहा है।
आता एवढा भयंकर अपमान महाराजांचा आपण, आणि विषय म्हणजे कोण राम पूनियनी असं नाही विचारू शकत. एक लाख सदुसष्ट हजार त्या व्हिडिओला व्ह्यूज आहेत. राम पुनियानीच्याच व्हिडिओजला सगळे सर्रास व्ह्यूज असतात आणि सगळीकडे तो असा सांगून ठेवतो सगळीकडे. कधी कधी ते और फिर उधर से रुस्तम जमाल आया और उसने पूछा आपकी हाईट कितनी है, पाच फूट फुटात हाईट सांगतोय त्या काळात. बरं ठीक आहे, हे आपण म्हणू की बाबा एक हायपोथेटिकली त्यांना ते असं उदाहरण दिलंय वगैरे वगैरे, किंवा एक सार्कॅस्टिक वेनं तो बोललाय, तरी सुद्धा त्याचे जे बाकी सगळे जे स्टेटमेंट आहेत तो इतका भयंकर, म्हणजे त्याचं एक अधिक वाक्य आहे, राणा प्रताप आणि छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलत असताना त्या एका व्हिडिओमध्ये तो म्हणतोय की ही लढाई नैतिकतेची आणि आदर्शांची नव्हती, तर ही हा राजेशाही संघर्ष होता, ही स्वार्थाची लढाई होती. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, राणा प्रताप हे नैतिकतेसाठी आणि आदर्शासाठी नाही लढले, तर हे कशासाठी लढलेत, तर हे स्वार्थासाठी आणि सत्तेसाठी लढले. बरं, हे डंगर हे जो सोळा राम पूनियनी, एक ते भीम आर्मीची महिला प्रदेश अध्यक्ष आहे नीता अडसूळ, त्याचे स्क्रीनशॉट मी टाकतो. ही बाई छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना कधी छत्रपती शिवाजी महाराज बोलत नाही. आपण जर का शिवाजी महाराज असा जरी कोणी उल्लेख केला तर त्याला ए छत्रपती बोल असतं ना, मावळे आहो आम्ही, छत्रपती बोल. हे जेही बिलकुल म्हणजे नसा ताणून म्हणतात की हे छत्रपती बोल. हे नीता अडसूळ ही जी बाई आहे ही शिवाजी महाराजांचा कसा उल्लेख करते माहिती आहे काय? S S Bhosale. आणि एस एस भोसले काय करत होते, आणि एस एस भोसले असेच होते, ते तसेच होते, ते हे सगळ्या पोस्ट जर का आपण वाचल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल किती द्वेष, किती राग आणि किती अपमानजनक भाषा या बाईची आहे हे आपण बघू शकतो. आणखीन एक अशीच एक होती महिला, तिनं तर मध्यंतरी महाराजांची अक्कलच काढली होती की सातच समुद्रापार कीर्ती जायला अक्कल पाहिजे, तेवढी अक्कल असणं गरजेचे आहे वगैरे वगैरे. बरं, हे काही सामान्य लोक नाही आहेत, हे कुठले तरी अध्यक्ष आहेत, कुठला तरी वक्ता आहे, कुठलं तरी हे आहे. किंवा आजवर अशा पद्धतीच्या अनेक अशा घटना, अशा गोष्टी झालेल्या आहेत की जिथे बरेच लोक बरंच काहीतरी बोलले आहेत.
पण आमचं जर का शूळ केवळ ब्राह्मणांच्या आणि ब्राह्मणांच्या बाबतीत सुद्धा आमचा शूळ उठत नाही आहे पोटात आमच्या, मुसलमानांच्या विरोधात कोणी बोलणारं जर का बोलत असेल तर संभाजी ब्रिगेड हे कुठल्या तरी मुस्लिम संघटनेची शाखा आहे अशी वागते. जमाती इस्लामीसोबत तर आपलं टायअप झालेलंच आहे, त्यात काही वेगळं मत नाही आहे. पण हा शिंदे जो एवढा पोटतिडकीनं बोलतो इतर बाबींमध्ये, त्याने ह्या दोन गोष्टींवर भाष्य करून दाखवावं, या दोन गोष्टींवर बोलून दाखवावं. शिर्केंचा अपमान, इतिहासाची विटंबना, अमुक तमुक. बरं, इतिहास म्हणजे काय आहे, ह्या कशासोबत खातात याची तरी आपल्याला कल्पना आहे का? एक चाराण्याचा कागद चिटोरा आपण कधी दाखवलाय का प्रमाण म्हणून की बाबा ह्या दप्तरामध्ये, ह्या रुमालामध्ये, ह्या दस्तऐवजामध्ये, ह्या रोजनिशीमध्ये, ह्या रोजकिर्दीमध्ये अमुक एक पुरावा असा दिलेला, असा एक चाराण्याचा कागद तरी आपण कधी इतिहास, तुम्ही रात्री झोपता तुम्हाला स्वप्न पडते आणि सकाळी उठून तुम्ही ते सांगता त्याला तुम्ही इतिहास म्हणता का? हा मोठा प्रश्न आहे. तर एकंदरीत सरासरी आपण हा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की छावा चित्रपटाला विरोध हा ब्राह्मण द्वेषापोटी सुद्धा नाही होत आहे, हा मुस्लिम प्रेमापोटी होतोय, हा औरंगजेबाच्या प्रेमापोटी होतो की औरंगजेबला तुम्ही वाईट दाखवलं. बरं, छावा हा आउट अँड आउट हिंदुत्ववादी पिक्चर नाही आहे, याला प्रचंड सेक्युलरिझमचा तडका आहे या पिक्चरमध्ये, त्यात काही दुमत नाही. एवढंच काय तर त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड म्युझिक जे बीजीएम वाजतं ते सुद्धा ते अरबी म्युझिक वाजतं, ते का वाजते मला अजून नाही समजलं. इरिटेट होतो मी त्यांना, तुम्हाला खोटं सांगत नाही, मला इरिटेशन झालं ते म्युझिकचं. ते मागं जे ते बाई कि किंचाळते, एका समीक्षक आहे, महिला समीक्षक, तिने मी समीक्षा आधी ऐकली होती, पण मला असं वाटलं हे अतिशयोक्तीचं आहे बाबा, ही काय गायत्री म्हणून ते आहेत, त्यांनी म्हटलं म्हटलं नाही बाबा हे चुकीचं असेल, असं काय की एवढं काय इरिटेटिंग बीजीएम असू शकतं. मी असा कुठलाही ग्रह ठेवला नव्हता मनात, पण खरोखर जेव्हा ते बीजीएम वाजत होतं तेव्हा मला त्या महिलेची मी मनोमन माफी मागितली, अरे बाबा खरोखर हे काय इरिटेटिंग म्युझिक आहे. हा, शंभूराजे पकडल्या जात आहेत किंवा कुठेतरी काहीतरी होत आहे किंवा आणि मागं ते बिलकुल ती अजानचा आवाज लागतो एका महिलेच्या आवाजात, अरे काय हे. हा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर तुम्ही, शंभूराजांच्या जीवनावर तुम्ही चित्रपट बनवताय आणि तुम्ही काय कशा पद्धतीचं बीजीएम देताय. ए आर रहमान एक उत्कृष्ट म्युझिक डायरेक्टर आहे, त्यांनी तो रावण जो चित्रपट बनवला होता मणिरत्नमचा, अभिषेक बच्चनला घेऊन आणि तिकडे साऊथमध्ये चियान विक्रमला घेऊन, तशा पद्धतीची काहीतरी अपेक्षा आम्हाला असते ए आर रहमानकडून, पण असो तो विषय नाही. तर या छावा काही out and out secular movie नाही आहे, हे आउट अँड आउट हिंदुत्ववादी नाही आहे, त्यात प्रचंड सेक्युलरिझमचा तडका आहे, यात काही दुमत नाही. एवढं असूनही दोन चार शब्द किंवा थोडीशी म्हणजे पाच टक्के अत्याचार दाखवले शंभूराजांवर झालेल्या अत्याचारांपैकी पाच टक्के अत्याचार दाखवले, पंच्याण्णव टक्के अत्याचार नाही दाखवले. झालेल्या घटनांपैकी दोन चार टक्के घटना आपण बघू शकतो त्यांच्यावर अत्याचाराचे. त्यानंतर ज्या पद्धतीने औरंगजेबाचं क्रौर्य होतं ते सुद्धा चार पाच टक्के त्याच्यामध्ये दिसलेलं आहे.
हे सगळं असूनही बऱ्यापैकी पिक्चर सेक्युलर असूनही यांच्या बुळाला एवढ्या मिरच्या झोंबल्या आहेत. उद्या चालून जर का खऱ्याखुऱ्या इतिहासावर खऱ्याखुऱ्या कागदपत्रांसोबत जर का अशी कुठली कलाकृती बनली तर ही लोक काय करतील? बाबासाहेब पुरंदरेंचा यांना का तिरस्कार आहे आणि का राग आहे हे आपल्याला यांच्या ह्या वृत्तीवरून समजते. संपूर्ण आज महाराष्ट्राने बघितलेलं आहे तुमची वृत्ती काय आहे, तुमचा विचार काय आहे, तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. तुमची कोल्हेकुई असो किंवा ह्या संतोष शिंदेची ही बांग असो, हे पाच टाइम बांग देता देता याला प्रत्येक ठिकाणी बांग द्यायची ही जी सवय पडलेली आहे, महाराष्ट्राने हे षडयंत्र ओळखलं पाहिजे आणि यांना वेळीच थांबवलं पाहिजे. जर का हे आज थांबले नाहीत ना, ते आज हे बोर्डवर पुढे येतात आणि म्हणजे बोटावर मोजणे इतके पुढे येतात आणि सांगता आम्ही पिक्चर बंद पाडू, हे करू ते करू, भविष्यात ते पाडतील आणि हे काही पण करू शकतात. हे बाडगे हे कट्टरपेक्षा जास्त खतरनाक असतात, हे आपण समजून घेतलं पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.